नमस्कार, मी पृथ्वीविश्व लाईव्ह संपादक पवन कुमार पुट्टेवाड. आपण डोंगरगाव इथे आले त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी शेतकऱ्याशी संवाद साधणार आहोत. एक महिन्याचा कालावधी झाले, बघू शकता हे पोल असे 5 ते 6 पोलं पडलेले आहेत, तारं पडलेले आहेत. त्यांच्या जनावराला पाणी नाही, त्यांच्या शेतीतलं जे नगदी पीक म्हणता आपण तरकारी वगैरे माळवं ते नाश होत आहेत.
माळव तरकारी
अनेक वेळा तक्रारी करत, ऐकून घ्या त्याचे म्हणणं आपण काय ते बोला. तुमचं काय आहे नाव सांगा.
तर आता गावामध्ये पाणी नाही प्यायला, पण एक महिना झाला सरासरी.
हां.
आणि त्याच्यावर शाळेचे पोरासाठी अभ्यासासाठी, पुन्हा पाणी भरण्यासाठी बायाला, जनावरांच्या पाण्यासाठी, शेतीच्या पाण्यासाठी सुद्धा जनावराला पाण्यासाठी पाणी नाही.
हां.
हे लाईटमुळे सगळं बरंच काही नुकसान व्हायला शेतकऱ्याचं. आणि हे रोडवर पाणी तार पडलेलं आहे, मरता मरता वाचलेलं आहे माणसं, <clears throat> जनावरं.
तुम्ही हां हां
खूप धोक्याचं आहे हे सध्या.
तक्रारी वगैरे केल्या कोणाकडे?
तक्रार केल्या होत्या 33 केला इंजिनियर साहेबाला, तरी MSB ऑफिसला तक्रार केल्या, लाईनमॅनला केल्या, ते तोचपुरतं येऊन तात्पुरतं काम केले, पुन्हा आणखी संघच खांब पडले आणखी पुन्हा दुसऱ्या वेळेस.
अच्छा, हां, MSB ऑफिसला तक्रारी केल्या, लाईनमॅनला केल्या, काम केल्या, लगेच दुसऱ्या एक महिन्याचा कालावधी झाला, लाईट बंद आहे.
हां, तरी हां लाईट बंद आहे.
इंजिनियर, JE, आमदार,
सगळे आमदारला सुद्धा केलेले आहे फोन, पण त्याने काही लक्ष द्यायला तर नाही, काहीच रिस्पॉन्स नाही त्यांचा.
हां, काय प्रतिक्रिया आली यांचं म्हणणं आहे आमदारला फोन केले, JEला फोन केले, लाईनमॅनला फोन केले आणि त्या प्रकारची तक्रार पण दिलेली आहेत, पण यांना कोणी प्रतिसाद द्यायला तयार नाही, कोणी विचारायला तयार नाही. मतदानाच्या वेळेस दादा, कार्यकर्ते, नेते अनेक वेळा चकरा मारतेता, पण आता या अडचणीच्या काळामध्ये खरी गरज त्या कार्यकर्त्याची आणि आमदार साहेबाची असेल, कोण्या नेत्याची असेल, पण यांच्याकडे डोकावून बी बघाय नाही.
काळामध्ये असं ह्याच्यामध्ये
तरी माझ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून ही प्रतिक्रिया तुम्ही बोला. तुमचं काय शेतकरी बोला, तुम्ही कुठे नाव सांगा ना तुमचं.
माळवा आहे त्याचं, वांगे आहे.
डोंगरगावचे.
हां,
हां, डोंगरगाव. नाव सांगा तुमचं.
रणवीर तानाजी इंगेवाड.
हां, रणवीर तालाजी इंगेवार. तुमच्या शेतात काय माळवं?
आता माळवा आहे, वांगा आहे, टमाटा आहे.
वांगा, टमाटा आहे. जनावराला पाणी नाही एक महिन्यापासून, याच्यामुळे आता वांग्यावर याच्यावर फरक पडला तरकारी.
नाही की पाणी एक महिन्यापासून पाणी नाही. पडला की गेला की तरकारी संपलं, वाळून गेले.
वाळून गेलंय
हा,
अंदाजे कितीचं होतं नुकसान झाले तुमचं?
तरकारी.
काय दररोज आमचं पीठ होत किलो 1000 2000 दररोज.
अच्छा, महिन्याकाठी हां, एखादी लाख रुपयाचं जी मेहनत केली आतापर्यंतच्या
एका महिन्याचं करा 70-80.
हां,
काळामध्ये तरकारीसाठी लेकरासाठी जपली, त्या लाईटच्या अभावी त्यांचं एखादी जनावराचा खूप अवस्था होत आहे, पाणी नसल्यामुळे घरून नेऊन पाणी पाजत आहे आणि तरकारीचं एखादी लाख उत्पन्न होत आहे, ते बी नुकसान झाले.
जनावराला पाणी नाही, घरून नेऊन पाणी पाजावं लागलं. गोळा बांधून.
मी.
काम करत आहोत.
त्याच्या या दुगावच्या पुलामुळं आणि इथल्या डोंगरगावच्या रस्त्यामुळं खूप वाहतुकीसाठी त्रास होत आहे. वाहतुकीला, मोटरसायकलला त्याला दबाई नाही, त्याला व्यवस्थित मुरुमाची व्यवस्था नाही. मुरुम नुसता तांबडे लाल मुरुम आहे, त्याला मुरुम काय व्यवस्थित नाही. पुन्हा पाण्याची व्यवस्था नाही, वर पाणी टाकणार काय झाले, सगळे गाड्या स्लिप मारायला आहेत. फोर व्हीलर गाड्या जाणार आहेत, दोन्ही गाड्या जाणार आहेत. खूप त्रास होला या शेतकऱ्यासाठी. आणि ह्या ठेकेदाराला बोलायला गेलं तर ते काही बोला तर तुम्हाला केस करतो, असं करतो, असं करतो, खूप त्रास झाला.
या दुगाव ते डोंगरगाव रस्त्यामध्ये नळकांडी पुलाची व्यवस्था करण्यासाठी अर्ज केले होते आणि ते मंजूरही झाले. त्या नळकांडी पुलामध्ये कॅनलपासून जे पाणी जाते आणि ते पाणी रस्त्यामध्ये न अडता त्या दोन्ही बराशीमधून वाहता येते आणि इकडल्या बाजूचं पाणी इकडल्या शेतकऱ्यांना मिळता यावं यासाठी नळकांडी फुलाची निर्मिती झाली होती. परंतु जेवढे नळकांडी फुलं निर्मिती झाली, हे नळकांडी फुलं तात्पुरत्या स्वरूपाचं दाखवून हे गुत्तेदार बिलं हडपण्याचा प्रयत्न या शिवराज पाटील बामणीकर यांचा आहे. शेतकऱ्यांनी वारंवार विनंती करूनही नळकांडी फुलं अद्याप टाकण्यात आले नाही या रस्त्यावर. तरी शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत की या रस्त्यावर नळकांडी फुलाची निर्मिती व्हावी.